मित्रांनो, आपल्या सांगली जिल्ह्याचे कलेक्टर आहेत का नाही, त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता महिलांसाठी. म्हणजे काय विषय सांगतो थोडक्यात. आता महिला घरात काम करून करून त्यांच्या तब्येतीकडे लक्ष देता येत नाही, त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. मग त्यामध्ये चेकअप सगळं फ्रीमध्ये, सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये. ठीक आहे. तर गाईज, आज चाललोय बघा सरकार दवाखान्यात. सरकार दवाखान्यात माझा एक मित्र आहे, त्यानं सांगितले की आज कार्यक्रम आहे काहीतरी, तिथं जरा जायचं आहे, शूट घ्यायचा, ब्लॉग बनवायचा आहे. काहीतरी महत्त्वाचा कार्यक्रम असणार आहे. कवठे महांकाळमध्ये तहसीलदार कार्यालयात आणि बरेच मोठे लोक, नगरसेवक असू देत आणि सरकार दवाखान्यातले वैद्यकीय अधीक्षक असू देत, मोठे लोक बरीच येणार आहेत. त्यांना पण भेटायला मिळते की नाही बघतो आणि कार्यक्रम चांगला तर होणारच आहे. चल चल. गाडी कशाला लावायला इथं? मित्रांनो, तर कार्यक्रम चालू झाला इथं. तहसीलदार मॅडम आहेत, बाकी वैद्यकीय अधीक्षक आहेत, सगळे आहेत.
सांभाळणारी ती असते, ती म्हणजे तुम्ही. तर तिचं आरोग्य हे फार महत्वाचं आहे असं बोलत बोलतच विषय निघाल्यानंतर, कारण कसं असतं, आल्यापासून ती भांडी घासत असेल, कपडे धुत असेल आणि अशी किती तर घरात ती काम करत असताना ती दिवसभर त्या ओल्या ह्याच्या होऊन गेलेली असते. त्यामुळं कसं असतंय की आपण असं म्हणतोय की आजारावर कंट्रोल करायचं असेल तर काय करायला पाहिजे पहिल्यांदा, तर नेहमी टेस्ट करत राहिलं पाहिजे.
मित्रांनो, आपल्या सांगली जिल्ह्याचे कलेक्टर आहेत का नाही, त्यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता महिलांसाठी. म्हणजे काय विषय सांगतो थोडक्यात. आता महिला घरात काम करून करून त्यांच्या तब्येतीकडे लक्ष देता येत नाही, त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. मग त्यामध्ये चेकअप सगळं फ्रीमध्ये, सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये. ठीक आहे. आणि ते सगळं झालं, त्याचा आता झालेला आहे सगळा कार्यक्रम ओके. त्याचा शूट पण तुम्ही आता बघितलायच. तर आता घरी जातो. गाडी कुठे लावली आपण? लई दिवसात आमचा कोळी परिवार एकत्र आलाय बघा. शिवाजी बहीण ज्योती, स्वाती, शिवबाजी नाती, पूजा. <laughs> कोण रडवले हिला?
मी नाही बाबा, मी.
नाही नाही बाळा. ओ no no no.